मुंबईत भाजप भाकरी फिरवण्याच्या तयारीत आहे. मुंबई अध्यक्षपदासाठी pravin darekar आणि आमदार amit satam यांचं नाव चर्चेत आहे. मुंबईतील भाजपच्या सर्व आमदारांची बैठक सध्या सुरू आहे. त्यामुळे आशिष शेलारांच्या जागी नवा अध्यक्ष कोण याचीच आता उत्सुकता आहे. पुढची बातमी देखील राजकीय वर्तुळातूनच आहे. खासदार सुनील तटकरे आणि मंत्री भरत गोगावले 10 महिन्यांनंतर एकाच व्यासपीठावर आलेत. मानगाव इथल्या यादव गवळी समाजाच्या नूतन इमारतीच्या भूमिपूजन कार्यक्रमात दोन्ही नेते एकत्र आले होते. यावेळी दोघांमध्ये चांगलीच जुगलबंदी रंगली.
भरत शेठचे आभार मानलेच पाहिजेत. बरं, हे सारखे मगातपासून गरीबाचा शेठ गरीबाचा शेठ सारखं बोलत आले. म्हणजे हा गरीबाचा शेठ आणि आम्ही कसले आहोत ते मलाही काय कळलं नाही. म्हणजे आम्ही गरिबाची सेवा केल्याशिवाय 45 वर्ष पुढे गेलो नाही. काय आहेत गरिबाचे शेठ, आम्ही काय मान्य अमान्य कधी केलंच नाही. पण तेच एकटे अर्जुन आता हसलंच काय गाला, गमतीने बोलतोय, काय काळजी करू नको, काय नाही.
हे काय बोलतो बाबा, लवकरात लवकर पूर्ण होते. बाबा लवकरात लवकर पूर्ण होते.
या बातमीनंतरची पुढची बातमी आहे महायुतीतल्या वादासंदर्भातली. रायगडमधला महायुतीमधला वाद आता शिगेला पोहोचलाय. निवडणुकीत सुनील तटकरेंनी मदत केली नसल्याचा आरोप आता शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावलेंनी केलाय. आधीच रायगडच्या पालकमंत्रीपदावरून तटकरे आणि गोगावलेंमध्ये वाद झाला होता आणि त्यात आता गोगावलेंनी तटकरेंचं नाव न घेता केलेल्या आरोपांनी हा वाद आणखीच पेटलाय.
या जिथे त्यांची आपण मीटिंग केली होती, सभा केली होती, त्यांचं पण योगदान मिळालं असतं तर आपण आणखीन पुढे गेलो असतो 4-5 हजार मतांनी. पण त्याची पण काय काळजी करायचं कारण नाही आहे. माणसाने दुसऱ्यावरती पण किती अवलंबून राहायचं हे पण ठरवायला पाहिजे. म्हणून आम्ही मगाशी सांगितलं, बऱ्याचशा लोकांनी विरोध केला, सगळं झालं, पण भरत शेठला कोण हरवू शकलं नाही आहे.
बातमी संभाजीनगरमधून आहे. संभाजीनगरमधील ठाकरे गटातील अंतर्गत वाद आता थांबता थांबेना. अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरेंमधील वाद हा विकोपाला गेलाय. चंद्रकांत खैरेंनी शिवसेना ठाकरे गटाच्या मेळाव्यात दांडी मारली आहे, तर कालच्या मेळाव्याबाबत अंबादास दानवेंनी सांगितलंच नाहीये. ही तक्रार उद्धव ठाकरेंकडे करणार असल्याची प्रतिक्रिया चंद्रकांत खैरेंनी दिली आहे.
नाही, मला सांगितलं नाही अंबादास दानवेने. स्पष्ट सांगतो मी उद्धव साहेबांना सांगणार आहे आता. मला अंबादासनी सांगितलेलंच नाही आहे. तो अंबादास दानवे स्वतःला असं समजतो की बस तो आहे तो सगळ्यात मोठा. किती 2-4 महिन्याचाच आहे आता तो. नाही करणार ना मग. नाही, माझा सहभाग म्हणजे मी आहेच. माझ्या पक्षासाठी मी काही पण करेल. माझं आंदोलन माझ्या पक्षाचं असेल.
आता पुन्हा एक बातमी महायुतीतल्या नाराजी नाट्यासंदर्भातली. भाषणावरून पुन्हा एकदा महायुतीत नाराजी नाट्य रंगल्याची चर्चा आहे. चैत्यभूमीवर अभिवादन सभेत मुख्यमंत्री आणि राज्यपालांनी भाषण केलं, मात्र राजशिष्टाचारानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं भाषण नियोजित होतं. शिंदेंचं भाषणही तयार होतं, ऐनवेळी तसं त्यांचं भाषणही तयार होतं, पण याच आयत्या वेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भाषण करण्यापासून रोखण्यात आलंय आणि थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच भाषण करता आलंय, नियोजित करण्यात आलेलं आहे.
चैत्यभूमी इथे तुमचं भाषण झालेलं नाहीये.
त्यामुळे कुठेतरी नाराजी आहे, तुमची नाराजी आहे आमदारांची मुख्यमंत्र्यांच्या अगोदर.
कुणाची? अरे बाबा, बाबासाहेबां चैत्यभूमीला जाणं, बाबासाहेबांचं दर्शन घेणं, बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करणं यापेक्षा दुसरं मोठं काय असू शकतं? हजारो लाखो ठिकाणी या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती साजरी होते. त्याच्यात सगळ्यात आनंद प्रत्येकाला आहे आणि मलाही आहे.
आमदार रोहित पवारांनी एक आरोप केलाय. फडणवीसांकडून अजितदादांच्या अर्थखात्यात घुसखोरी झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांचा हा आरोप आहे. मुख्य आर्थिक सल्लागार पद निर्माण केल्यामुळे हे टीकास्त्र त्यांनी डागलंय. आधी शिंदेंच्या खात्यात घुसखोरी तर आता अजित पवारांचा नंबर असं ते म्हणतायत. हे ट्विट सध्या आपण पाहू शकतोय. मुख्यमंत्र्यांनी मुख्य आर्थिक सल्लागार पद निर्माण करून एक प्रकारे अजितदादांच्या अर्थ खात्यात देखील घुसखोरी केली आहे असं ट्विटच्या माध्यमातून रोहित पवार बोलतायत. त्यापुढे ते असं म्हणतायत, यापुढे अर्थ खात्याचे सर्वच निर्णय सुद्धा मुख्य आर्थिक सल्लागारांच्या पर्यायानं मुख्यमंत्र्यांच्याच अखत्यारीत येतील. गेल्या 2.5 वर्षात घेतलेल्या निर्णयांचा आढावा घेत आधी एकनाथ शिंदेंच्या खात्यात घुसखोरी केली असता आता अजितदादांचा नंबर आहे. विद्यमान मुख्यमंत्र्यांचा नेहमीच एकाधिकारशाहीकडे कल राहिलाय. त्यांनी प्रत्येक मंत्रालय प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपल्या नियंत्रणात ठेवण्यावर भर दिलाय. मुख्य आर्थिक सल्लागार नेमण्याचा निर्णय देखील त्याच कार्यपद्धतीचा भाग आहे असं ट्विटमधून रोहित पवार सांगतायत. लोकशाहीत सत्तेचे विकेंद्रीकरण आणि टीम वर्कचा रिझल्ट नेहमीच केंद्रीकृत सत्तेपेक्षा चांगलाच राहिलाय.
वळूयात पुढच्या बातमीकडे. भाजप नेते चंद्रकांत पाटलांनी उद्धव ठाकरेंबद्दल एक मोठा दावा केलाय. ठाकरेंच्या शिवसेनेला सत्तेत यायचंय पण घेत नाहीत म्हणून राऊत शहांवर टीका करतायत असा दावा चंद्रकांत पाटलांनी केलाय. तर सत्तेसाठी आम्हाला अमित शहा यांचे पाय चाटण्याची आवश्यकता नाहीये. संजय राऊतांचा चंद्रकांत पाटील यांना या माध्यमातून प्रत्युत्तर देण्यात आलंय.
अमितभाईंचं 500 पाणी छत्रपती शिवाजी महाराजांवरचं स्वतः तयार केलेलं, संदर्भ गोळा केले पुस्तक येत्या काही दिवसात पुण्यात प्रकाशित व्हायचं की दिल्लीत व्हायचं एवढाच मुद्दा राहिलेला आहे. ज्या पुस्तकाचं वाचन केल्यानंतर संजय राऊतजी तुम्हालाही चक्कर येईल की शिवाजी महाराजांचा अभ्यास इतका केला आहे. त्या अमितभाईंबद्दल केवळ तुम्ही सत्तेमध्ये नाही, तुम्हाला यायचं आहे परंतु घेत नाही म्हणून तुम्ही किती दुस्वास करणार? रोज तुमची माणसं चालली आहेत.
चंद्रकांत पाटलांनी अजिबात चिंता करू नये. आमच्याकडे उमेदवार राहतील किंवा न राहतील याची चिंता करू नये. आमच्या पक्षाचं काय करायचं त्यासाठी आम्ही समर्थ आहोत. आणि संजय राऊत कधी सत्तेत गेले नाहीत हे त्यांना माहीत नसेल तर मी सांगतो. ती तुम्ही अजिबात चिंता करू नका. उद्धव ठाकरेंनाही सत्तेत त्यांच्याबरोबर जायचं नाही. एवढे आम्ही लाचार आणि नीच नाही आहोत. चंद्रकांत दादा पाटलांनी स्वतःची चिंता करावी, त्यांच्या पक्षाची चिंता करावी. लांडा लबाड्या करून आपण सत्तेवर आलेला आहात, ती सत्ता तुम्हाला लखलाभ हो.
वळूयात पुढच्या बातमीकडे. काँग्रेसने घटनेचा अवमान केल्याचा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलाय. मुस्लिमांबाबत प्रेम असेल तर मग पक्षाध्यक्ष का करत नाही असा सवालही मोदींनी काँग्रेसला विचारलाय.
जब तक बाबा साहब जीवित थे, कांग्रेस ने उन्हें अपमानित किया. दो दो बार उन्हें चुनाव हरवाया, उनको सिस्टम से बाहर रखने की साजिश की गई. अगर सच्चे अर्थ से आपके दिल में मुसलमानों के लिए थोड़ी भी हमदर्दी है तो कांग्रेस पार्टी अपने पार्टी के अध्यक्ष मुसलमान को बनाए.
पुढची बातमी काँग्रेसच्या गोटातून आहे. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदेंनी भाजपवर जहरी टीका केली आहे. राक्षसाला रक्त हवं तसं भाजपला दंगली घडवून आणण्याच्या असतात अशी टीका प्रणिती शिंदेंनी केली आहे.
हे जे सत्ताधारी आहेत त्यांचे एकच काम आहे की लोकांमध्ये पेटवापेटवी, ध्रुवीकरण, तुष्टीकरण एवढंच ह्यांचं काम आहे. मूळ मुद्द्याला बाजूला घेऊन, जसं मी मागच्या वेळेस म्हणालेली की बीजेपीला रक्त पाहिजे असतं, जसं राक्षसाला रक्त पाहिजे असतं, तर बीजेपीला दंगली घडवून आणायच्या असतात. त्यांचा एक कलमी कार्यक्रमच तो आहे. विकासाचे मुद्दे सोडून महाराष्ट्र आज दिवाळखोर झालाय, पैसे नाही आहेत त्याच्याकडे लक्ष केंद्रित न करता बाकीच्या गोष्टीकडे डायव्हर कसं करायचं. पेट्रोल डिझेलच्या किमती वाढल्या, जेव्हा असं होताना दिसतं तेव्हा हे काहीतरी ते उकरून काढतात.
वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी राजकीय वर्तुळातून. गुजरातमधील काँग्रेसच्या अधिवेशनानंतर पक्ष ॲक्शन मोडवर आलाय. आगामी काळात होणाऱ्या गुजरात विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून संघटन सृजन अभियान जाहीर करण्यात आलंय. अभियानात महाराष्ट्रातील 6 नेत्यांवर AICC कडून जबाबदारी सोपवण्यात आली आहे. बाळासाहेब थोरात, प्रणिती शिंदे, अस्लम शेख, सुनील केदार, केसी पाडवी, प्रफुल्ल गुडथे यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात येते. सध्या चर्चेतला विषय आहे त्याचबाबतची ही पुढची बातमी आहे की सध्या फुले आंबेडकर विरुद्ध फडणवीस असा हा झगडा आहे. देवेंद्र फडणवीस महात्मा फुले यांच्यावरील चित्रपटाचा वाद थंड करण्यासाठी पुढाकार का घेत नाहीयेत असा सवाल संजय राऊतांनी केलाय. तर फुले आंबेडकर विरुद्ध फडणवीस वाद राऊतांच्या डोक्यात आहे असा पलटवार मंत्री चंद्रकांत पाटलांनी केलाय.
महाराष्ट्रामध्ये जो फुल्यांचा वाद सुरू आहे तो फुले आणि फडणवीस असाच वाद आहे ना, तुम्ही समजून घेतला पाहिजे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बाकी सगळे वाद मिटवू शकतात. महात्मा फुले जो महाराष्ट्र, जो फुले आंबेडकर शाहूंचा महाराष्ट्र आहे आपला, त्या फुलांच्या संदर्भात काही लोक विरोध करतात, संघटना, जातीय संघटना. इतरांना तुम्ही टाईट करताना त्यांच्या भाषेमध्ये मी टाईट करीन, त्यांना काय टाईट करत?
ओबीसींना प्रत्येक जिल्ह्यामध्ये हॉस्टेल अशी 72 हॉस्टेल देवेंजीने घोषित केली. मराठ्यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये हॉस्टेल देवेंजीने घोषित केलं. त्यामुळे देवेंजी विरुद्ध फुले आंबेडकर अशा प्रकारचा वाद हा संजय राऊतांच्या मनात आहे, संजय राऊतांच्या कल्पनेत आहे. हा त्यांच्या मनामध्ये असणारा जातीयवाद, हा त्यांच्या कल्पनेत असणारा जातीयवाद व्यवहारात येऊ शकत नाही.
काय म्हणालेत राऊत, तर फुले चित्रपटातील अनेक घटना आणि प्रसंगांना कात्री लावा, नाहीतर चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही अशा धमक्या ब्राह्मण संघटनांचे लोक देऊ लागलेत. मुख्यमंत्री फडणवीसांना या ब्राह्मण संघटनांना सहज गप्प करता येईल. एकतर ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, स्वतः ब्राह्मण आहेत आणि महाराष्ट्रातील ब्राह्मण समाज त्यांच्या शब्दाबाहेर नाही. त्यामुळे फुले चित्रपटाबाबत उचापती करणाऱ्यांना वेसण घालणं हे फडणवीसांचंच काम आहे. छावानंतर औरंगजेबाच्या कबरीचा वाद काही उथळ हिंदुत्ववाद्यांनी उकरून काढला. फडणवीसांनी ते प्रकरण शांत केलं, मग ते फुलेंवरील चित्रपटाचा वाद थंड करण्यासाठी पुढाकार का घेत नाहीयेत?
सिनेविश्वातून एक आत्ताच्या घडीची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण सलमान खानला आता पुन्हा धमकी देण्यात आली आहे. घरात घुसून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. तसंच सलमानची कार बॉम्बनं उडवून देण्याचीही धमकी देण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सलमान खान बिश्नोई गँगच्या रडारवर आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून अभिनेत्याला धमकी मिळत आहेत, त्यामुळे त्याच्या सुरक्षिततेतही वाढ करण्यात आली आहे. मात्र त्यानंतर सलमानला पुन्हा जीवे मारण्याची धमकी मिळाली आहे. सलमान खानला सतत मिळत असल्या या धमक्यांमुळे कुटुंबीय आणि चाहते देखील चिंतेत आहेत. स्वतःच्या सुरक्षेसाठी स्वतः सलमान खान याने बुलेट प्रूफ कार खरेदी केली आहे. सलमानला गोल्डी ब्रारच्या नावानं धमकीचा ईमेल आला होता, ज्यामध्ये त्याला समोरासमोर भेटण्यास सांगितलं होतं. 10 एप्रिलला धमकीचा फोन आणि 30 एप्रिलला मारून टाकू अशी धमकी देखील देण्यात आली होती. सलमान आणि त्याचे वडील सलीम खान यांना एका पत्राद्वारे ही धमकी देण्यात आली होती, ज्यामध्ये सिद्धू मुसेवालाप्रमाणे मारण्याचा उल्लेख केला होता. सलमानच्या गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर गोळीबार झाला होता, ज्यामध्ये बिश्नोई टोळीचा हात असल्याचा संशय. 29 ऑक्टोबरला मुंबई ट्रॅफिक पोलिसांनी 2 कोटींची खंडणी मागण्यास धमकीचा हा मेसेज केला होता. 4 नोव्हेंबरला 5 कोटींची खंडणी मागणारा मेसेज होता, ज्यामध्ये लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ असल्याचा दावा करण्यात आला. 7 नोव्हेंबरला पुन्हा एक धमकी मिळाली, ज्यामध्ये गाणं लिहिणाऱ्याला मारण्याची धमकी होती. 14 एप्रिलला सलमानला घरात घुसून मारण्याची आणि त्याची गाडी बॉम्बनं उडवण्याची धमकी. तर सलमानच्या घराबाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी.
बॉलिवूड अभिनेता सलमान खानला पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी आलेली आहे. काळवीट शिकार प्रकरणानंतर सलमान खान हा बिश्नोई गँगच्या अगदी गन पॉइंटवर असल्यानं अनेकदा या संदर्भातली धमकी सलमान खानला आली होती. कधी सलमान खानला थेट धमकी आली होती तर कधी सलमान खानच्या वडिलांना त्या संदर्भातली चिठ्ठी देखील जी आहे ती देण्यात आली होती. एकूण जर बघितलं तर ज्या पद्धतीनं खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून सलमान खान हा सध्या विशिष्ट गँगच्या टार्गेट पॉइंटवर असल्याचं बघायला मिळतं आणि त्याच्यामुळेच आपण बघतोय की सलमान खान अगदी सुरक्षा रक्षकांच्या गराड्यामध्ये मोठ्या प्रमाणात असतो. अनेकदा अनेक ठिकाणी गेल्यानंतर त्याच्या स्पेशल सुरक्षा ज्या आहेत त्या देखील त्याच्याबरोबर असतात. मात्र तरी देखील सलमान खानला जीवे मारण्याची धमकी आज पुन्हा एकदा मुंबई पोलिसांना मिळालेली आहे. मुंबई पोलिसांच्या वाहतूक शाखेला खरं तर व्हॉट्सअपद्वारे हा मेसेज रिसीव्ह झालेला आहे. त्यामध्ये सलमान खानला बॉम्बनी उडवून देण्याची धमकी आणि तसा मेसेज जो आहे तो लिहिण्यात आला होता. सलमान खानची गाडी देखील उडवणार असल्याची माहिती जी आहे ती या व्हॉट्सअपच्या मेसेजद्वारे पोलिसांना प्राप्त झालेली आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी जी आहे ती पोलीस व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन विक्रम सह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.
पुढची बातमी आहे सैफ अली खान हल्ला प्रकरणातली. रिक्षा चालकानं पटवली अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या हल्लेखोराची ओळख. हल्ल्याच्या दिवशी हल्लेखोर शरीफुल फारिकने वांद्रे स्थानकापासून सैफच्या घराजवळ जाण्यासाठी रिक्षा केली होती. उतरतानाच त्याने दुप्पट अधिक भाडं दिल्याचा रिक्षा चालक धनंजय चेनी यानं पोलिसांसमोर खुलासा केलाय. रिक्षा चालक धनंजय चेनी याचा जबाब आरोपपत्रात समाविष्ट केलाय. अलीकडेच वांद्रे पोलिसांनी सैफवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी शरीफुल फकीर विरोधात 1613 पाय आरोपपत्र दाखल केलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. देशातील पंजाब नॅशनल बँक म्हणजेच PNB घोटाळ्यातील फरार आरोपी आणि आर्थिक गुन्हेगार असलेल्या मेहुल चौकसी संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. PNB बँकेच्या कर्ज घोटाळ्यातील आरोपी आणि फरार हिरे व्यापारी मेहुल चौकसीला बेल्जियममध्ये पोलिसांनी अटक केली आहे. मेहुल चौकसीने पंजाब नॅशनल बँकेकडून 13.500 कोटी रुपयांचा कर्ज घोटाळा केला होता आणि अटक टाळण्यासाठी तो भारतातून बेल्जियमला पळून गेला होता. इथे तो त्याची पत्नी प्रीती चौकसी सोबत अँटवर्पमध्ये राहत होता. मात्र आता पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्यात, त्याला बेड्या ठोकल्यात. नेमके काय आरोप आहेत तर मेहुल चौकसीचा पंजाब नॅशनल बँकेत 13,500 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. PNBतील दोन कर्मचाऱ्यांसोबत 1.8 अब्ज डॉलर्सच्या कथित फसवणुकीत संगनमत केल्याचा संशय. मेहुल चौकसीच्या पुतण्या नीरव मोदी देखील या प्रकरणात आरोपी होता. अटक टाळण्यासाठी चौकसी पुतण्यासह जानेवारी 2018 मध्ये भारतातून पळून गेला. भारतातून पळून जाण्यासाठी 2017 मध्ये कॅरेबियन बेट अँटिग्वा आणि बर्मुडा इथं नागरिकत्व मिळवलं. वळूयात पुढच्या बातमीकडे. भारतीय तटरक्षक दलानं गुजरात ATSच्या सहकार्यानं समुद्रात गुप्तचर माहितीवर आधारित अंमली पदार्थ विरोधी संयुक्त मोहीम राबवली. या संयुक्त कारवाईत सुमारे 1800 कोटी रुपयांचे 300 किलोपेक्षा जास्त अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेत. दरम्यान या कारवाईत जप्त केलेले अंमली पदार्थ हा मेथाफेंटामाइन असल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय.
बातमी मस्साजोगमधून आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याचा एन्काउंटर करण्यासाठी ऑफर मिळाली होती असा दावा बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी केलाय. वाल्मिक कराडच्या बोगस एन्काउंटरसाठी आपल्याला 5 ते 10 कोटींपासून ते 50 कोटींची ऑफर दिली जाते असंही कासले यांनी म्हटलंय. रणजित कासले यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. त्यामुळे बीडमध्ये पुन्हा एकदा मोठी खळबळ माजली.
तर मित्रांनो, एन्काउंटर कसा केला जातो, बोगस एन्काउंटर, ते मी पहिले सांगतो. ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटचे ऑफर देतात, म्हणजे 10 करोड, 20 करोड, 50 करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला.
या पुढची बातमी पण बीडमधूनच आहे. बीड शहरातून दिवसाढवळ्या एका शाळकरी 9 वर्षीय मुलाचं सिने स्टाईल अपहरण करण्यात आलंय. मात्र पोलिसांच्या सतर्कतेने पुढील अनर्थ टळलाय. अवघ्या 1.5 तासात पोलिसांनी अपहरणकर्त्याला ताब्यात घेऊन मुलाची सुटका केली आहे. ही घटना बीड शहरातील पांगरी रोड भागात समोर आली आहे. जगदीश गायकवाड असं आरोपीचं नाव असून त्याने मुलाचं अपहरण केल्यानंतर मुलाच्या वडिलांना फोन करून 5 लाखांच्या खंडणीची मागणी देखील करण्यात आली होती. ही बाब पोलिसांना कळताच पोलिसांनी हायटेक तपास करत अपहरणकर्त्याच्या मुसक्या आवळल्यात.
9 वर्षाचा मुलगा आहे. ते आपला बीड शहरमध्ये एक शाळावरून त्याच्या किडनॅपिंग झालेली आहे आणि किडनॅप करणारा जो आरोपी आहे त्यामध्ये 5 लाखाची खंडणी मागत आहे असा मला कॉल आला होता. हा कॉल खूप गंभीर होता आणि ते गंभीरता बघून आम्ही सगळे आपले जो शहरमध्ये पोलीस स्टेशन आहे सगळा पाठपुरावा करून अवघ्या 1.5 तासमध्ये तो मुलगा आम्ही रिकवर केलेला आहे आणि त्यांचे वडिलांचे आम्ही ताब्यात दिलेला आहे. त्याचा जो हेतू होता तो हेतू पैशाचाच होता. त्यांनी 5 लाख जो किडनॅपिंग केली मुलगाला तो फूस लावून आपण म्हणू शकते तर त्याला घेऊन गेलं.
वळूयात पुढच्या बातमीकडे. एसटी कर्मचाऱ्यांनंतर आता आरोग्य कर्मचाऱ्यांचाही पगारवाढीसाठी संघर्ष सुरू आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत 34,500 आरोग्य कर्मचाऱ्यांच्या गेल्या 2 महिन्यांचा पगार झालेलाच नाहीये. जानेवारीचा पगार उशिरा मिळाला तर फेब्रुवारी आणि मार्चचा पगार अजूनही मिळालेला नाहीये. त्यामुळे आरोग्य कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. लाडकीमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर भर येतोय, आर्थिक ओढाताण होतीये, त्यामुळे आरोग्य कर्मचाऱ्यांचा पगार रखडल्याची चर्चा सध्या सुरू आहे.
बातमी पुणे रुग्णालयासंदर्भातली आहे. पुणे गर्भवती मृत्यू प्रकरणी ससून रुग्णालयाचा अहवाल उद्या येण्याची शक्यता आहे. राज्य महिला आयोगाकडे अहवाल सादर केला जाणार आहे. ससून रुग्णालयाच्या अहवालात काय असणार याकडेच लक्ष लागलंय. ससून रुग्णालयाच्या अहवालातील निष्कर्ष महत्त्वाचे ठरणार आहेत. आतापर्यंत गर्भवती ईश्वरी भिसे मृत्यू प्रकरणाचे 3 अहवाल राज्य सरकारला देण्यात आले आहेत. तसंच उद्या संध्याकाळपर्यंत 5 वाजता राज्य महिला आयोगाची पत्रकार परिषद देखील होणार आहे. भविष्यात पुन्हा तनिषा भिसेसारखी घटना घडणार नाही असं आश्वासन महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरांनी दिलंय. तसंच दोषींवर कठोर कारवाई करणार असल्याची माहितीही चाकणकरांनी दिली आहे.
पहिल्या दिवसापासून सातत्याने आम्ही याचा पाठपुरावा करतोय. माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल हा मंत्रालयामध्ये 11 तारखेला सादर करण्यात आलेला आहे. त्या अगोदर 8 तारखेला हा धर्मादाय आयुक्ताचा अहवाल देखील मंत्रालयामध्ये सादर करण्यात आलेला आहे. उद्या जो येतोय उच्चस्तरीय कमिटी यांचा ससून रुग्णालयाचा जो अहवाल होता तो उद्यापर्यंत येईल आणि सायंकाळी 5 वाजता आपली पत्रकार परिषद असेल. यामध्ये सविस्तर जी काही आहे त्या पुढच्या कारवाईच्या संदर्भातली भूमिका निश्चितपणाने मांडली जाईल. राज्य महिला आयोग सातत्याने पाठपुरावा करत आहे. यामध्ये मी परत एकदा सांगते, जे दोषी असतील त्यांच्यावर निश्चितपणाने कारवाई केली जाईल.
पुढची बातमी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. राज्यातील 80% शेतकऱ्यांना डिसेंबर 2026 पर्यंत वर्षभर 12 तास मोफत वीज उपलब्ध करून दिली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्ध्यातील आर्वी इथं ही मोठी घोषणा केली आहे. तसंच येत्या 5 वर्षात राज्यातील सामान्य नागरिकांचं वीज बिल ही दरवर्षी कमी होईल असं त्यांनी सांगितलंय.
या नेरी मिर्झापूर गावातल्या सर्व सरपंचांसहित सर्व गावकऱ्यांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आज या गावाला ऊर्जा ग्राम म्हणून आपण सोलर ऊर्जा ग्राम म्हणून, सौर ऊर्जा ग्राम म्हणून या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. आता या गावाची जेवढी वीज लागते ती सगळी वीज सोलरच्या माध्यमातून याच गावात तयार होणार आहे. त्यांना विजेचं एक पैशाचं देखील बिल आता कोणालाही भरावं लागणार नाही. पूर्णपणे मोफत वीज त्यांना मिळणार आहे.
पुढची बातमी AIने केलेल्या चमत्कारासंदर्भातली आहे. जे काम आतापर्यंत फक्त अनुभवी डॉक्टरच्याच हातून होत होतं ते आता यंत्रही करू शकतायत. एक ऐतिहासिक चमत्कार घडलाय. नेमकं काय घडलंय पाहूयात या खास रिपोर्ट्समधून.
तंत्रज्ञानाचा चमत्कार, AIच्या मदतीनं बाळाचा जन्म, वैद्यकीय क्षेत्राला नवी दिशा.
विज्ञानाच्या कथा आता प्रत्यक्षात उतरतायत. जे काम आतापर्यंत फक्त अनुभवी डॉक्टरांच्या हातून होत होतं ते आता यंत्रेही करू शकतात. असाच एक ऐतिहासिक चमत्कार नुकताच घडलाय. जगात पहिल्यांदा पूर्णपणे स्वयंचलित IVF system आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या म्हणजेच AIच्या मदतीनं एका बाळाचा जन्म झालाय. चला जाणून घेऊया हा चमत्कार कसा घडला. मेक्सिकोच्या ग्वाडलाजारा शहरात ही घटना घडली. एका 40 वर्षीय महिलेनं AIच्या मदतीनं IVF प्रक्रियेद्वारे निरोगी बाळाला जन्म दिला. विशेष म्हणजे या प्रक्रियेत माणसाच्या हाताऐवजी यंत्रांनी ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडली. हे विशेष. ही प्रक्रिया नेमकी कशी होती ते पाहूया. ICSI म्हणजेच इंट्रासायटोप्लास्मिक स्पर्म इंजेक्शन या तंत्रामध्ये साधारणपणे तज्ज्ञ एक एक शुक्राणू अंड्यात सोडतात, पण यात थकवा किंवा मानवी चुकांची शक्यता असते. न्यूयॉर्क आणि मेक्सिकोच्या शास्त्रज्ञांनी मिळून एक पूर्णपणे स्वयंचलित सिस्टीम तयार केली. ही सिस्टीम AI आणि डिजिटल नियंत्रणानं 23 टप्प्यांची प्रक्रिया पार पाडते. यंत्रानं शुक्राणू निवडले, लेझरनं निष्क्रिय केले आणि अंड्यामध्ये टोचले. प्रत्येक अंड्यासाठी फक्त 9 मिनिटं 56 सेकंद लागले.
ही पूर्ण प्रक्रिया स्वयंनियंत्रित असल्यामुळे जे IVF लॅबमधल्या ज्या प्रोसिजर्स असतात, एक साधारण 30 ते 23 टप्प्यांच्या ह्या प्रोसिजर असतात, तर या प्रोसिजर या मशीनने पूर्ण केल्या आहेत. आणि या तंत्रज्ञानामुळे IVFच्या क्षेत्रामध्ये खूप मोठी क्रांती होणार आहे.
या तंत्रज्ञानामागे काम करणारे प्रमुख भ्रूणतज्ञ डॉक्टर जेक्स कोहेन यांच्या मतानुसार हे तंत्रज्ञान IVF मध्ये क्रांती आणेल. या प्रक्रियेत 5 पैकी 4 शुक्राणू यशस्वीपणे फलित झाले. त्यापैकी एक निरोगी भ्रूण तयार करून गोठवण्यात आला आणि नंतर ट्रान्सफर केला, ज्यामुळे बाळाचा जन्म झाला. डॉक्टरांचं म्हणणं आहे की भविष्यात हे तंत्रज्ञान आणखी वेगवान आणि प्रभावी होईल. यामुळे IVFचा खर्च कमी होऊ शकतो, यशस्वीतेचा दर वाढू शकतो आणि जगभरातील लाखो दाम्पत्यांना संतान प्राप्तीची नवी आशा मिळू शकते. त्यामुळे हा फक्त एक जन्म नाही, तर विज्ञानाच्या नव्या युगाची सुरुवात आहे. Bureau report, Saam TV.